मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही यशचा हात पकडते आणि अरुंधतीकडे घेऊन जात तिला म्हणते की मॅम, तुमचा हा मुलगा खरंच खूप वेडा आहे. हा सारखं मला दाखवून देतोय आणि स्पेशल फील करून देतोय की मी त्याच्यासाठी आणि तो माझ्यासाठी किती स्पेशल आहे. अहो, हा माझ्या आजूबाजूला असेल ना तर मला खूप स्पेशल फील होतं आणि मी खूप कम्फर्टेबल असते आणि खुश असते. याच्यासमोर मी काहीही बोलू शकते आणि अगदी कशीही वागू शकते, कारण मला माहीत असतं की हा मला कधीही जज करणार नाही. मी तर माझं गाणंसुद्धा विसरले होते, परंतु तुमच्या या मुलामुळे मी पुन्हा गुणगुणायला लागले. आता ती यशचं कौतुक करत त्याला म्हणते, तू परफेक्ट नाही आहेस परंतु तू कंप्लीट आहेस. त्यावेळी अरुंधतीला खूपच आनंद होतो. त्यावेळी आता आरोही अरुंधतीला thank you म्हणते, कारण तुम्ही मला खूप चांगला नवरा मिळवून दिला. त्यावेळी अरुंधतीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. ती म्हणते, माझ्या या लाडक्या मुलाला समजून घेतल्याबद्दल तुझेच मी आभार मानतीये. तर आरोही आता यशला विचारते, काय रे, तू काही बोलणार नाही आहेस का मला thank you वगैरे? Thank you हा शब्द तुझ्यासमोर खूप लहान वाटतो असं आता यश आरोहीचं कौतुक करत म्हणतो. आरोही म्हणते, मला आता असं झालंय की कधी एकदा यशच्या बोटामध्ये मी रिंग घालते. अरुंधती म्हणते, मग कसली वाट पाहताय, चला आपण आतमध्ये जाऊयात. म्हणून ती आरोहीचा हात पकडते आणि तिला काळा टिक्का लावत खूप छान दिसते असं म्हणते. तर इकडे संजना सर्वांना आता सरबत देत असते. अनिरुद्ध तिच्या पाठीपाठी करत असतो. त्यावेळी संजना म्हणते की अरे काय लहान मुलासारखा माझ्या पाठीमागे फिरतोस. त्यावेळी ती गुरुजींना सरबत देत म्हणते की अंगठ्या येण्यासाठी वेळच लागणार आहे, त्यामुळे तुम्ही सरबत पिऊन घ्या. तर आता ठीक आहे असं गुरुजी म्हणतात. तर संजना सारखीच अनिरुद्धला म्हणते, अरे सारखा पाठीपाठी नको येऊ, पण अनिरुद्ध ऐकतच नाही. आता कांचन म्हणते, ही मुलगी कुठे राहिली काय माहीत, आजकालच्या मुलींना ना वेळेचं भानच नसतं. त्यावेळी केदार म्हणतो, आई वेळ लागतो पार्लरमध्ये, एवढं काय त्यात, आणि तुमची मुलगी कधी आली होती माहिती आहे ना, आमच्या एंगेजमेंटच्या दिवशी किती वेळ आमची माणसं खोळंबली होती, म्हटली 20 मिनिटात येते पण 4 तासानंतर आली. त्यावेळी विशाखा केदारला फटका मारत म्हणते, अरे तुझी बहीणच मला घेऊन गेली होती. त्यावेळी कांचन म्हणते, तसंही माझ्या मुलीला मेकअपची गरजच नाही आहे आणि माझी मुलगी किती सुंदर आहे तुम्हाला तर माहीतच असेल. त्यावेळी केदार हसतो. मग आता आप्पा म्हणतात, अहो बापू तुम्ही कशाला हा उगीच विषय काढायचा, नाहीतर तुमची सासू तुम्हाला काही बोलून देणार आहे का आणि बोलण्यामध्ये तुम्हाला ती जिंकू देणार आहे का? आज एवढ्या वर्षामध्ये मला जमलं नाही ते तुम्हाला जमणार आहे का? असं म्हणून आप्पा कांचनबद्दल बोलू लागतात. त्यावेळी कांचन आता डोळे वटारून आप्पांकडे पाहू लागते. आता कांचन म्हणते, हे अनघा आणि अभि कुठे राहिले आहेत काय माहीत. संजना म्हणते, त्या दोघांना रिंग शोधण्यासाठी जरा वेळच लागेल आणि त्या दोघांना रिंग सापडली ना तरीही ती स्पेशल अशी डेकोरेट वगैरे करून घेऊन येतील, म्हणून वेळ लागत असेल. तेवढ्यातच तेथे आरोही आणि सर्वजण येतात. तेव्हा आरोहीचा हात पकडत कांचन तिच्यासमोर तिला उभी करते आणि म्हणते, काय गं, एवढं काय केलंय त्या पार्लरमध्ये जाऊन? तेव्हा आप्पा म्हणतात, तुला काही समजतं का कांचन, मग गप्प बस ना जरा. कांचन म्हणते, आमच्या वेळी असं नव्हतं पार्लर टार्लर, आम्ही आपली पावडर लावली की झाला आमचा मेकअप, त्यावेळी तुला पार्लरमध्ये जाण्याची काही गरज नाही, असं आता आरोहीला कांचन म्हणते, कारण एरवी तू छान दिसतेस आणि आजही खूप सुंदर दिसतेस. त्यावेळी आता आरोही thank you असं कांचनला म्हणते. घरातील सर्वजण खूप खुश असतात. तर आता गुरुजी म्हणतात, आपण फक्त बोलतच बसायचंय की इकडे मुहूर्त टळून जाईल ना, लवकर या गणपती पूजन करून घ्यायचंय. आता यश हा गुरुजींची माफी मागतो आणि म्हणतो, तुम्ही द्याल ती शिक्षा आम्ही मान्य करायला तयार आहोत. गुरुजी म्हणतात, ते जाऊ द्यात, अहो पण आरोहीला पटकन इकडे बोलवा. आरोही आणि आशुतोष आता गणपती पूजन करून घेतात. मग त्यानंतर आता अंगठी घालायची वेळ येते. गुरुजी म्हणतात की नवरीची अंगठी अगोदर आपण पुजून घेऊयात आणि मग आता हा कार्यक्रम करून घेऊयात, म्हणजे साखरपुडा तुमचा संपन्न होईल. सर्वजण आता खूपच खुश असतात, सर्वांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो. तेवढ्यातच तिथे अनघा आणि अभि हे दोघेही येतात. ते दोघे आल्यानंतर आता लगेच त्यांच्याकडे अंगठी मागतात. त्यावेळी अनघा म्हणते, अहो आजी माझ्याकडे अंगठी नाही आहे. तेव्हा अशी कशी अंगठी नाही का तुझ्याकडे, असं म्हणून कांचन लगेच बडबड करायला सुरू होते. तेव्हा यश म्हणतो, अंगठी तर मी कपाटातच ठेवली होती. अभि म्हणतो, नाही आहे तिथे यश, आम्ही सर्व कपाट उचकून पाहिलंय. त्यावेळी यश आता स्वतः अंगठी शोधण्यासाठी जाणार असतो, परंतु आता अभि त्याला अडवतो आणि म्हणतो, अरे खरंच नाही आहे तिथे अंगठी. त्यावेळी संजना म्हणते, बापरे, अशी कशी अंगठी हरवू शकतो यश, तर आरोहीच्या बोटात घालणार होतास ना. आता आरोहीला देखील खूप टेन्शन येतं. पुढे संजना म्हणते, गुरुजी आता हे कसं होणार, साखरपुडा होणार नाही की काय? तेव्हा सर्वजण आता संजनाकडे अगदी आश्चर्याने पाहू लागतात. वेळी संजना म्हणते, अरे मी अंगठी घेतली असं तुम्ही सर्वजण माझ्याकडे का पाहताय आश्चर्याने? त्यावेळी आम्ही कुठं म्हटलो की तू अंगठी घेतली आहे असं अरुंधती म्हणते. तर केदार म्हणतो, काय गं संजना, तू घरचीच आहेस ना, मग अशी का वागतेस? त्यावेळी संजना म्हणते, मी कुठे काय वागले, अरे अंगठी सापडत नाहीये. त्यावेळी संजना पुन्हा म्हणू लागते की यामध्ये गौरीसुद्धा इन्व्हॉल्ड आहे म्हटल्यावर माझ्यावर सर्वजण आरोप करणारच, तेव्हा तू एवढं जस्टिफिकेशन देतीये म्हटल्यावर तू तर ती अंगठी घेतली नाहीस ना, असं आता नितीन स्पष्टपणे संजनाला म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्यावर आरोप करण्याची? संजना आता सर्वांबरोबरच वाद घालू लागते. ते पाहून सर्वांना समजतं की नक्की काहीतरी गडबड आहे, संजनाकडेच अंगठी असेल. आता सर्वजण विचार करत असतात. त्यावेळी आशू म्हणतो, संजना जरा थांब, अंगठी सापडेल कुठेतरी, डाव्या हाताने ठेवली असेल यशने कुठेतरी. त्यावेळी आता यश आरोहीकडे पाहतो. आरोही म्हणते, अरे मी तुझं काल कपाट आवरलं ना, मी तिथेच ठेवली होती, मला आठवतंय थोडं थोडं. त्यावेळी संजना म्हणते, अरे वा, म्हणजे तू अंगठी ठेवली होती तेथे तुझ्या हातातून मिस झाली की काय कुठे? मग यश, आपण एक करायचं का रे? आपण तू जी गौरीला अंगठी घातली होती तीच अंगठी पुन्हा आता आरोहीला घालायची का? कारण अंगठ्यांचं मापसुद्धा सेम आहे. त्यावर सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा ती यशचं कौतुक करत त्याला म्हणते, यश खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण तू काय केलं माहिती आहेस का? माझ्या गौरीला नाकारलंस, परंतु गौरीसारखी मुलगी निवडली. बघ ना, गौरीसारखीच आहे ती सेम, असं म्हणून ती त्याला आता खूप बोलू लागते. त्यावेळी ती आरोहीला देखील म्हणते की तुम्ही एकदम कार्बन कॉपी आहात, एकमेकींचा आरसा आहात आरसा, असं म्हणून ती आता आरोहीला खूप बोलू लागते. त्यावेळी यश रागातच इनफ असं म्हणतो. संजना बोलायची थांबतच नाही. ती म्हणते, आरोही तुला एक सांगू का, यश म्हणजे अरुंधतीचं पपेट आहे. तो गौरीचा नाही झाला कधी तर तुझा कधी होणार? कारण तो त्याच्या आईच्या तालावरच नाचतो. आई म्हणेल ती पूर्व दिशा त्याची असते. त्याला स्वतः डोक्याने विचार नाही करता येत. आप्पा म्हणतात, हे पहा संजना, जर तुझा कोणावर दुसरा राग असेल ना तर तो राग नंतर काढ तू बाहेर, पण आता तुझ्याकडे अंगठी असेल तर ती दे. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो, हो आप्पा, हिच्याकडेच अंगठी, हिला अरुंधती आणि यशचा राग आला म्हणून तिने ती लपवली. त्यावेळी संजना म्हणते, अरे हसू की रडू आता मी? तुला सांगितलं ना एकदा, तू शोधलं ना माझं कपाट, त्यामध्ये अंगठी होती का तेथे? त्यावेळी सर्वजण रागात संजनाकडे आता पाहू लागतात. गुरुजी म्हणतात, आप्पा मला उशीर होतोय आणि मुहूर्ताची वेळसुद्धा टळून चालली आहे, त्यामुळे प्लीज अंगठी आणा, आता काहीतरी करा. सर्वांनाच आता खूप टेन्शन आलेलं असतं, सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता ही एंगेजमेंट होणारच नाही का असं संजना विचारते. तेव्हा एंगेजमेंट होणार असं म्हणून अरुंधती पर्समधून ती अंगठी काढते आणि सर्वांना दाखवते. तेव्हा ही अंगठी कुठे होती असं आता अरुंधतीला सर्वजण विचारू लागतात. त्यावेळी ईशा आणि अभि म्हणतात की नेहमीप्रमाणे तुला सर्वांचं मन जिंकून घ्यायचं होतं म्हणूनच तू ही अंगठी लपवली होतीस का? त्यावेळी आता अरुंधतीला वाईट वाटतं. अरुंधतीचा नाईलाज होतो, ती संजनाला विचारते की तू सांगतेस की मी सांगू? तेव्हा तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटाला हात लावण्याची, असं आता संजना म्हणते. त्यावेळी अरुंधती म्हणते, म्हणजे तू तोंडाने सांग की सर्वांना की तुझ्याच कपाटात ही अंगठी होती. तेव्हा घरातील सर्वजण संजनाला आता चोर म्हणू लागतात. त्यावेळी संजना सर्वांवर ओरडत म्हणते, मी का चोरी करू ह्या असल्या अंगठीची? मला काही गरजच नाही आहे. माझ्या गौरीच्या बाबतीत जे काही झालं ना त्यामुळे मी दुखावली गेली आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, पण ही पद्धत नव्हती संजना अंगठी लपवून ठेवण्याची. तर आता संजना म्हणते, माझ्या गौरीने स्वतःला वाचवलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ती खूप चांगली मुलगी होती, परंतु तुम्ही तिला नाकारलं. अरुंधती, तुझ्यामुळे यश हा तिचा विचार करू शकला नाही आणि आरोहीचा विचार त्याने केला. तर आता गौरीबद्दल तिला खूपच वाईट वाटत असतं म्हणून तिने हे केलेलं असतं. तर आता ती आरोहीला स्पष्टपणे म्हणते, काही दिवसात काय होतंय ना तू बघतच राहा आरोही तुझं. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता माया तेथे येत म्हणते की माझ्याकडून तुमच्यासाठी दोघांना हे गिफ्ट. तेव्हा यश आरोही तिचे आभार मानतात. तर आता माझं गिफ्ट कुठे आहे असं मनू तेथे येत म्हणते. तुला काय हवं असेल ती मी देतो गिफ्ट असं आता आशुतोष म्हणतो. पाहुण्यांकडून असं गिफ्ट घेऊ नये. त्यावेळी मी तर पाहुणी नाही आहे, तुम्ही तिच्यासाठी पाहुणी असाल, मी तर असं म्हणून ती थांबते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.